Neurosurgery म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहे का? किंवा मेंदूच्या शस्त्रक्रिया कशा केल्या जातात ह्याच्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? पाठीच्या दुखण्यावर कोणकोणत्या शस्त्रक्रिया होतात हे तुम्हाला माहिती आहे का? किंवा अन्युरिझम म्हणजे काय, अन्युरिझमसाठी काय उपचार केले जातात, तर ह्याच्याविषयी तुमची काही माहिती आहे का? नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. न्यूरोसर्जरीचे प्रकार हे अगदी मेंदूपासून पाठीच्या कण्यापर्यंत असतात. न्यूरोसर्जरी हा एक वैद्यकीय शास्त्राचा अत्यंत महत्त्वाचा आणि गुंतागुंतीचा विभाग आहे. या शस्त्रक्रियेमध्ये मेंदू, पाठीचा कणा आणि मज्जातंतू यांच्या विविध आजारावर उपचार केले जातात. न्यूरोसर्जरीचे अनेक प्रकार आहेत आणि ते त्या त्या आजारावर अवलंबून असतात. आता मेंदूची किंवा मणक्याची जी काही भागांची नावे आहेत तर ही बऱ्यापैकी गुंतागुंतीची आहेत आणि त्यामुळे अनेक ठिकाणी हा इंग्रजी नावांचा वापर केला जातो. न्यूरोसर्जरीचे काही महत्त्वाचे प्रकार, त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम क्रॅनिओटॉमी ही एक सामान्य प्रकारची मेंदूची शस्त्रक्रिया आहे, ज्यामध्ये कवटीचा काही भाग कट केला जातो आणि त्यातून उघडलेल्या मेंदूवर ऑपरेशन केलं जातं. आता क्रॅनिओटॉमी ही शस्त्रक्रिया बहुतांश वेळा ट्यूमर काढण्यासाठी किंवा रक्तस्राव काढण्यासाठी किंवा मेंदूचे जे इतर रोग आहेत त्यांच्या निदान आणि उपचार ह्यासाठी केली जाते. दुसरा प्रकार म्हणजे न्यूरो एंडोस्कोपी. एंडोस्कोपीमध्ये छोट्या नळीद्वारे कुठल्याही अवयवाच्या आत बघितलं जातं. न्यूरो एंडोस्कोपीमध्ये एका लहान लवचिक नळीसारखं उपकरण वापरलं जातं, ज्याला एंडोस्कोप म्हणतात, आणि हे उपकरण हे मेंदूमध्ये किंवा पाठीच्या मणक्याच्या विविध भागामध्ये इन्सर्ट केलं जातं आणि त्यातून सर्जरीसाठी एक ट्रॅक तयार करून जी काही पॅथॉलॉजी असते ती ते एंडोस्कोपच्या माध्यमातून ॲड्रेस करण्यात येते. एंडोस्कोपच्या मदतीनं डॉक्टरांना आतलं दृश्य स्पष्टपणे दिसतं आणि अगदी किरकोळ किंवा बारीक इजा करून आपल्याला त्या पद्धतीच्या शस्त्रक्रिया हे एंडोस्कोपमधून करता येतात. याचा वापर मुख्यत्वे करून हायड्रोकेफॅलस किंवा मणक्याची चकती सरकणे अशा केसेसमध्ये करण्यात येतो. स्पायनल फ्युजन. स्पायनल फ्युजन ही शस्त्रक्रिया मणक्याच्या आजारांसाठी, त्याचबरोबर मणक्याची गादी म्हणजे डिस्क डिजनरेशन किंवा स्कॉलिओसिस, फ्रॅक्चर यासाठी केली जाते. ह्यामध्ये जे दोन मणके असतात त्यांना एकत्रित करून त्यांना स्थिर केलं जातं आणि ज्याच्यामुळे वेदना कमी होतात, त्याचबरोबर पाठीच्या मणक्याची स्थिरता वाढते. आता हे दोन मणके एकमेकाला कायमचे जोडले की पाठीची हालचालसुद्धा कमी होते, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे.
मायक्रोडिस्केक्टॉमी. मायक्रोडिस्केक्टॉमी ही शस्त्रक्रिया पाठीच्या कण्याच्या डिस्क समस्यासाठी वापरली जाते. डिस्क म्हणजे इंटरव्हर्टिब्रल डिस्क, जी दोन मणक्यामध्ये असणारी एक चकती असते. ही चकती ज्यावेळी सरकते त्यावेळी ती सरकल्यामुळं बाजूंच्या नर्व्सवर त्याचं प्रेशर होतं आणि साधारणपणे पाठ किंवा हातापायामध्ये दुखणं असे त्याच्या तक्रारी होऊ शकतात. अशा हर्निएटेड डिस्कच्या उपचारासाठी मायक्रोडिस्केक्टॉमी ही शस्त्रक्रिया केली जाते, ज्याच्यामध्ये लहान इन्सिजन घेऊन थोडंच ओपन करून तो डिस्कचा जेवढा काही भाग सरकलेला आहे तेवढा काढला जातो आणि त्याच्यामुळं जी नर्व आहे त्याच्यावरचं प्रेशर कमी केलं जातं आणि रुग्णाचं दुखणं कमी होतं. अन्युरिझम क्लिपिंग, जेव्हा मेंदूच्या रक्तवाहिनीचा एखादा भाग फुगतो आणि त्याला तिथं वीकनेस तयार होते त्याला अन्युरिझम म्हणतात. हा फुगलेला भाग फुटण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा रुग्ण रक्तस्राव झाल्यानंतर डोकेदुखीमुळे प्रेझेंट होतात, पण बऱ्याच वेळा रक्तस्राव होण्याच्या अगोदर सुद्धा अन्युरिझममुळं सिव्हिअर डोकेदुखी होत असते. तर अशा डोकेदुखी असणाऱ्या रुग्णांनी अन्युरिझमसाठी किंवा ह्या आजाराच्या निदानासाठी न्यूरोसर्जनना दाखवणं खूप आवश्यक असतं. अन्युरिझमचं निदान झाल्यानंतर त्याला दोन प्रकारे उपचार करता येतात. त्याच्यामध्ये कॉईल घालून किंवा त्याला क्लिप लावून उपचार करतात. अन्युरिझम क्लिपिंग ही शस्त्रक्रिया त्या रक्तवाहिनीच्या फुगलेल्या भागावर केली जाते, जिथं त्या फुगलेल्या भागावर धातूची म्हणजेच टायटॅनियमची क्लिप लावून रक्तप्रवाह थांबवला जातो. मेंदूच्या शस्त्रक्रियेमध्ये ट्रॅक्टोग्राफी हे एक आधुनिक तंत्रज्ञान वापरलं जातं की ज्याच्यामध्ये मेंदूच्या तंतूचा अभ्यास केला जातो आणि हे एम आर आयच्या मदतीने केलं जातं. आता ह्या मेंदूच्या विविध भागातील ट्रॅक्ट्स म्हणजेच तंतूंचं कसा मार्ग आहे हे पाहून मेंदूचा जो आजार आहे तो ॲड्रेस केला जातो की ज्याच्यामुळं मेंदूची शस्त्रक्रिया ही अधिकाधिक सुरक्षित केली जाते. Deep brain stimulation. Deep brain stimulation ही जी न्यूरोसर्जरी आहे ती पार्किन्सन रोग किंवा एपिलेप्सी किंवा ओ सी डी ह्यासारख्या रोगावर उपचार करण्यासाठी वापरली जाते. या प्रक्रियेमध्ये मेंदूच्या विशिष्ट भागामध्ये इलेक्ट्रोड्स बसवले जातात आणि त्याला एक बाह्य उपकरण जोडलं जातं जे विद्युत प्रवाह देऊन त्या तो जो भाग आहे मेंदूचा तर त्या भागाचं जे काही क्रिया आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवते. ग्लायोमा रिमूव्हल. ग्लायोमा हा एक प्रकारचा मेंदूचा ट्यूमर आहे की जो शस्त्रक्रिया करून काढला जातो. ही शस्त्रक्रिया खूपच गुंतागुंतीची असते, कारण हा ट्यूमर काढत असताना मेंदूच्या कार्यक्षमतेला कुठेही बाधा होऊ नये ह्याकडे लक्ष प्रामुख्याने द्यावं लागतं. लॅमिनेक्टॉमी. लॅमिनेक्टॉमी ही शस्त्रक्रिया ही पाठीच्या कणाच्या ताणामुळे होणारी वेदना कमी करण्यासाठी केली जाते.
ह्याच्यामध्ये जो काही स्पाईनचा पार्ट आहे मागच्या बाजूचा, ज्याला आपण लॅमिना म्हणतो, तर तो आणि त्याच्या आतमध्ये असणारे लिगामेंट ह्याच्यामुळं मज्जारज्जू किंवा चेतातंतू ह्याच्यावर दाब पडला जातो आणि रुग्णाला खूप वेदना होत असतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला ही शस्त्रक्रिया करावी लागते. व्हेंट्रिक्युलोस्टॉमी व्हेंट्रिक्युलोस्टॉमी किंवा व्हेंट्रिक्युलो पेरिटोनियल शंट ही शस्त्रक्रिया हायड्रोकेफॅलसच्या उपचारासाठी केल्या जाते, की ज्याच्यामध्ये मेंदूमध्ये जमा झालेला अतिरिक्त द्रव बाहेर काढण्यासाठी एक मार्ग केला जातो आणि ह्या मार्गाद्वारे हा द्रव शरीराच्या इतर भागात म्हणजे बहुतांश वेळा पेरिटोनियम म्हणजे पोटामध्ये सोडला जातो. न्यूरोसर्जरी म्हणजेच मेंदू आणि मणक्याचे शस्त्रक्रिया हे आता एक खूप विशाल क्षेत्र आहे आणि आता गेल्या काही वर्षामध्ये ह्या क्षेत्रामध्ये झालेली प्रगती ही दैदिप्यमान आहे. ह्या प्रगतीचा जो काही उद्देश आहे तर तो म्हणजे रुग्णावर सुरक्षित उपचार करणं हा आहे आणि ह्याला आता बऱ्याच प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामुळे बहुतांश मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया हे आता सुरक्षित करण्यात न्यूरोसर्जनना यश आलेलं आहे.